सारी जगे मरे भाया तारे नामे रो डंका बजाया। केते ते छोटी जात banjara वोनो न अब बताया। तार नामे से जगरे छा तार नामे पमर भी जाया। तांडे तांडे मतारी रे माया सारी गोरू रतु सेवा भाया। तांडे तांडे मतारी रे माया सारी गोरू रतु सेवा भाया।
banjara समाजाचे नेते व राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांनी आपल्या आईच्या नावाने मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजना सुरू केलेली आहे. प्रशासनातील banjara समाजाचा टक्का वाढावा, तसेच समाजातील विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेची तयारी करून त्यांचे शासकीय सेवेत जाण्याचे स्वप्न पूर्ण व्हावे याच हेतूने राज्यातील एक हजार विद्यार्थ्यांना रुपये दहा हजार अभ्यास साहित्य व विदर्भ I A S सारख्या नामांकित अकॅडमीचे ऑनलाईन मार्गदर्शन मिळावे याकरता ही शिष्यवृत्ती योजना सुरू केलेली आहे.
गोरू रतु सेवा भाया तांडे तांडे मतारी रे माया सारी गोरू रतु सेवा भाया.